चला झाले आपल्या गौरी गेल्या त्यांच्या गावाला आणि इकडं चालले आपलं आता आवराआवरी काढायचं. तर काय खूप काय राबायचं असते दोन दोन तीन दिवसासाठी ना, दोन दिवसासाठी दीड दिवसाचे पाहुणे असते, दोन तीन दिवस पण नाही तर दीड दिवसाचे पाहुणे असते, पण बरंच काही राबायचं असते. चला आता चालले आमचं एक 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 आवरायचं. आणि हे अगोदर छोटे छोटेसे चिनी मातीचं ठेवायचं चाललंय. जेवण वगैरे सगळे झालेलं आहे आणि म्हणलं चला आता आवरावर करूया. तर आता वाजले आहेत, तर बघूया आपण किती वाजले आहेत. तर नऊ वाजलेले आहेत आता, नऊ वाजून चार मिनटं. तर भरपूर वेळ होईल आम्हाला सगळं काही काढायला. तर अक्षता आणि तिचं पप्पा करायला लागलेत मला मदत. चाललं यांचं लाईटिंग गोळा करायचं. आणि माऊली बाळाची काय नुसती लुडबुड चालली.
आता झोपाय गेली माघारी.
जॉब जातो, तुझं काय काम नाही तर.
माऊली बाळाचं चाललंय मध्ये मध्ये आगावपणा करायचं. आणि आब आजोबांनी त्याला अभ्यास करायला बसवले, पण ती काय बस नाही अभ्यास करायला. त्याला वाटतं इकडं सारखं सारखं यावं पळत आणि इथं अधूनमधून काय काय उचलावं. आणि दीदी उचलू पप्पाला मदत करू लागते, तर त्याला काय त्याला पण काय बसू वाटेना झालंय. त्याला वाटतंय मी आपण पण मदत करावी.
ए ते नाही काढायची बारकी.
दमाने काढ अक्षता, तसं नको काढू, सगळं परत व्यवस्थित ठेवायला लागतंय.
ती बारकी
भरपूर काय राबायचं असते बापरे, दोन तीन दिवस काय मा माणसाला हेच नाही. चला मग आता मला पण करायचे मदत. मीच काढत होते आणि ह्यांचं चाललं होतं दळणं दळायचं. तर मग मी म्हणलं चला आता माझं पण कामं आवरली, म्हणलं आता चला घ्यावं काढून. उचलताना पण इतकंच राबायला लागतंय आणि बनवताना तर काय विचारूच नका, इतकं राबायला लागतंय. तर दिदूची चालली इतकी धडपड धडपड, मध्ये मध्ये चाललंय फळं वगैरे उचलायचं. आणि पप्पांचं झालं इकडं तिच्या माळा काढायच्या. तर चला माझं पण चाललंय हे धान्य वगैरे उचलायचं. आणि तिकडं माऊली बाळाला झोप लागली, ती झोपलाय. तर हे झुंबर वगैरे सोडायचं चाललंय आता. आणि ठेवताना पण ती दोन्ही मदत केलेली आहे ना, आता काढायला पण मदत करायला लागली. चाललंय थोडंसं आवरलं. चला तर आमच्या दोघांचं चाललंय आता वाजले दहा. आणि चला आता गौरीची साडी काढून घेऊया आपण. आता झालं निम थोडंसं निमार्ग झालंय. तर आणि दोघांचं चाललंय आमचं.
काढायचं. काय एकटीने सगळं करायचं असं काय नसते, आहे का नाही हो? आणि ही पण मला मदत करू लागते. बायकांनी सगळं काम करायचं असं काही नसतं. तर परवा दिवशी पण ते घर गौरी बसवताना आणि त्या दिवशी पण ह्यांनी भरपूर असं काम मदत केली मला. कारण आमच्या लक्ष्मीची ज्वेलरी बघा, तर खूप काही भारी नाही, तर सिम्पलच आहे. आणि काय म्हणतात ना ते बायकांनी सगळं करायचं असं तर असं बी काय नाही, तर दोघांनी पण काम करायचं असते मिळून. ही पण मला आता मदत करू लागायला लागलेत. आता सध्याला मला तर भरपूर अशी झोप आलेली. तर चला आता हे आजीकडे दे.